महाराष्ट्र. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. तुम्ही आमचं पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरला, बाळासाहेबांचं नाव चोरला तुम्ही, पण तुम्ही आमचं मतदान चोरू शकला नाही. या मतदानातून लोकांनी दाखवून दिलेलं आहे की शिवसेनेची ताकद आणि इंडिया आघाडीची ताकद काय आहे.
म्हटलं जातं की पैसा फेको आणि तमाशा देखो. या गडहिंग्लजच्या सुज्ञ लोकांनी पैसेसुद्धा घेतलेले आहेत आणि तमाशासुद्धा त्यांना दाखवलेला आहे, एवढं सांगतो.
आज संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले होते ते लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे. सकाळपासूनच सगळीकडे मतमोजणीसाठी सुरुवात झाली होती. हळूहळू एक एक निकाल हाती लागत होते, पण कोल्हापूरकरांचे लक्ष लागले होते ते शाहू महाराज की संजय मंडलिक. पण हे कोल्हापूर आहे आणि इकडे कोल्हापूर जे ठरवतील तेच होते, मग देशभरात कुणाचीही हवा असू दे. महाविकास आघाडीतर्फे गडहिंग्लजमध्ये देखील आज गुलाल उधळत, फटाक्याच्या आतिषबाजी करत भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली व याच जल्लोषानिमित्त काही प्रमुख मंडळींशी बातचीत केली ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
हम तुम्हारे साथ हैं. आमदार बंटी साहेबांचा, जनता दलाचा, शेका पक्षाचा, कम्युनिस्ट पक्षाचा, या आघाडीचा असलेल्या मित्र पक्षाचा, छत्रपती शाहू महाराज की.
वाईट होणार ते आता.
जय महाराष्ट्र. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. तुम्ही आमचं पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरला, बाळासाहेबांचं नाव चोरला तुम्ही, पण तुम्ही आमचं मतदान चोरू शकला नाही. या मतदानातून लोकांनी दाखवून दिलेलं आहे की शिवसेनेची ताकद आणि इंडिया आघाडीची ताकद काय आहे. अहो, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यात मोदीला आणला, अमित शहाला आणला, पैसे भरून भरून मुख्यमंत्री शिंदे साहेब आले, तरी या कोल्हापूर जिल्ह्यात काही फरक पडलेला नाही. कारण हा कोल्हापूर जिल्हा हा निष्ठावंतांचा जिल्हा आहे. या कोल्हापूर लोकांनी दाखवून दिलेला आहे आणि कमीत कमी 2 लाखाचं लीड या शाहू महाराजांना देणार आम्ही आणि सांगितलेलं होतं आणि 100% 2 लाखाच्या लीडनं शाहू महाराजांना निवडून आणणार आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात या इंडिया आघाडीचा झेंडा फडकवणार आणि पंतप्रधान हा इंडिया आघाडीचाच होणार, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.
काय तेच बोल.
भवानी. उद्धव साहेब, तुम्ही आगे बढ़ो.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेचा उमेदवार काय असतो, त्याचा जल्लोष काय असतो, हे आज या गडहिंग्लजकरांनी सुद्धा या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. कारण बाहेरचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर सिटीत म्हणतात की बंटी पाटील कोण, बंटी नाही घंटी. अरे आता मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, ती घंटी आता वाजलेली आहे दिल्लीमध्ये. त्या दिल्लीमध्ये जाऊन त्या घंटीचा आवाज ऐका आणि मग आम्हाला कोल्हापूरमध्ये येऊन म्हणून नावं ठेवत जाऊ नका, एवढं तुम्हाला सांगतो. आणि म्हणतात गडहिंग्लजमध्ये या ठिकाणी पैसे वाटण्याचं काम या शिवसेनेनं केलेलं आहे. तर आमची ही शिवसेना इंडिया आघाडी ही एक नंबरची मजबूत आणि या ठिकाणी म्हटलं जातं की पैसा फेको आणि तमाशा देखो. या गडहिंग्लजच्या सुद्धा लोकांनी पैसे सुद्धा घेतलेले आहेत आणि तमाशा सुद्धा त्यांना दाखवलेला आहे, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी लाखाच्या घरात प्रचंड मताधिक्यानं, आता 15 फेऱ्या झालेल्या आहेत, अजून मतमोजणी चालू आहे, पण लाखाहून अधिक मताधिक्यानं या ठिकाणी विजय संपादन करत आहेत. त्यांची विजयाची घोडदौड चालू आहे. आमचे जिल्ह्याचा ढाण्या वाघ आमदार बंटीसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मायक्रो प्लॅनिंगनं हा विजयश्री आपण खेचून आणलेला आहे आणि कोल्हापूर जिल्हा आमच्या हा हक्काचा आहे हे परत एकदा आपण दाखवलेलं आहे. या ठिकाणी सोनियाजी गांधी, राहुल गांधी असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमचे नेते शरद पवार साहेब असतील, आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आणि शिवसेनेचे सर्वेसर्वा आपले उद्धवजी ठाकरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही महाविकास आघाडी अतिशय विजयी घोडदौड आपण या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून झालेली आहे. छत्रपती शाहू महाराज हे प्रचंड मताधिक्याने येत आहेत. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, अल्पसंख्याक या सर्व दीनदलित पददलितांना या ठिकाणी त्यांच्या असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम संसदेमध्ये श्रीमंत शाहू महाराज नक्कीच करतील, यात काय आम्हाला शंका वाटत नाही. मोदींचं हे जे चाललेलं जे मृगजळ आहे त्याला हाणून पाडायचं काम पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महाविकास आणि इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना करायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि विधानसभेला आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, या अध्यक्ष नात्यानं मी आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या गडहिंग्लज तालुक्यातील तमाम शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी, राष्ट्रपती शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, जनता दलाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, वंचित आघाडी, शेका पक्ष आणि आमच्या सर्व मित्र पक्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली त्या सर्वांचंच मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि या विजयामध्ये या आनंदोत्सवात सर्व गडहिंग्लजकर सहभागी झालात. सर्व मतदारांनी जे असं उदंड असं आम्हाला मतदान केलं. या सर्वांचंच या ठिकाणी मी परत एकदा पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि सर्व आघाडीच्या असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोल्हापूर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.